नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. गुप्तधन काढण्याच्या प्रयत्नात टोळी गजाआड, अघोरी पूजेचे साहित्य जप्त, 5 अटकेत तर एक फरार. यवतमाळ ग्रामीण पोलिसांची साकूर येथे कारवाई. यवतमाळ तालुक्याच्या शेवटच्या टोकावर येणाऱ्या साकुरहेटी या गावात एका घरामध्ये गुप्तधन काढण्याच्या प्रयत्नात असलेल्या 5 जणांच्या टोळीला पोलिसांनी रंगेहात अटक केली. यातील एक जण फरार झाला. यावेळी घटनास्थळावरून अघोरी पूजेचे साहित्य व 3 दुचाकी वाहने पोलिसांनी जप्त केली. या प्रकरणाचे धागेदोरे शोधून काढण्यासाठी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. ही कारवाई 19 ते 20 जुलैला मध्यरात्रीच्या सुमारास साकूर येथे करण्यात आली. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. आकाश उकंडराव कोटनाके, वय वर्ष 30, राहणार साकुरहेटी, तालुका यवतमाळ. सोनू उर्फ कुणाल सुरेश खेकारे, वय वर्ष 38, राहणार शारखिनी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. हमू कराडी, पुणे. ऋषभ मनोहर तोडसकर, वय वर्ष 24, राहणार तिवसाळा, तालुका घाटंजी. प्रदीप रामकृष्ण इळपाती, वय वर्ष 50, राहणार मेहा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. बबलू उर्फ निचे विश्वेश्वर येरेकर, वय वर्ष 26, राहणार देऊळवाडी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. यातील एक आरोपी पसार झाले असून पोलिसांचे पथक त्यांचा शोध घेत आहे. 19 जुलै रोजी यवतमाळ ग्रामीण पोलिसांना रात्रीच्या सुमारास गोपनीय माहिती मिळाली की यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील साकूर येथील आकाश उकंडराव कोटनाके यांच्या घरात काही इसम हे बाहेरगाववरून आले आहे. तसेच ते घरात काही संशयास्पद हालचाली करत आहेत. त्यावरून पोलीस निरीक्षक सुनील नाईक यांनी याबाबत वरिष्ठांना अवगत करून तत्काळ पोलीस पथकासह घटनास्थळाकडे रवाना झाले. साकूर येथे पोहोचल्यानंतर सापळा रचला, तसेच कोटनाके यांच्या घरामध्ये छापा मारला. यावेळी घरात 4 मिळून आले. त्यानंतर संपूर्ण घराची पाहणी केली तेव्हा घरातील मागील बाजूला असलेल्या खोलीत मातीचा मोठा खड्डा खोदलेला आढळून आला. या खड्ड्याच्या बाजूला लिंबू, नारळ, ओटीचे सामान शिवाय अघोरी पूजेच्या साहित्याचे भरलेले ताट मिळून आले. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन दोघे पसार झाले होते. मात्र यातील एकाचा पाठलाग करून त्याला अटक केली, तर एक पसार आरोपीला शोध पोलीस घेत आहे. पोलिसांनी गुप्तधनाच्या संशयावरून अघोरी पूजेचे साहित्य, खोदकामाचे साहित्य, 3 दुचाकी वाहने आदी साहित्य जप्त केले. तसेच आरोपी विरोधात भादंवि कलम 3 महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013 सह कलम 3(5) अन्वये गुन्हा दाखल केला. या घटनेचा अधिक तपास ठाणेदार सुनील नाईक हे करीत आहेत.
ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अतिरिक्त पोलीस अधीक्षक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सुनील नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण मानकर, संजय राठोड, रमेश कोंदर, रणजित जाधव, गजानन खांदवे, सचिन पातकमवार, पंकज नेहारे, तुषार जाधव, रुपेश नेवारे यांनी केली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी हर्ष नंदा वाकोडे.